पहिले
सर, आज काय म्हणाल? आज डॉक्टर सुक्रे घाटीचे जे डीन आहे, आज शुभेच्छा द्यायला आपणही होता आणि आप आप आपणास कार्यक्रमास बोलवले होते त्यांनी, काय म्हणाल सर?
आज तुम्ही बघितलं असेल, मी पहिल्यांदा आदरणीय अ, शिवाजी सुक्रे साहेबांना माझ्याकडून, माझ्या शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ढेर सारे शुभकामनाही देतो. आणि त्यांच्या बारात सांगायचं म्हणजे मी आज एक शिवसैनिक आहे छोटासा, पण तुम्ही बघितले असेल मीडियावाल्यांनी माझी आज काय इज्जत आहे, काय मला रिस्पॉन्स सर देते, कारण माझं काम आज घाटीमध्ये बघते त्यावेळेस कोणाला बी ते इतकं व्हॅल्यू देत नाही, पण मला आज एक शिवसैनिकाला इतका मान सन्मान देते. आज मी सुक्रे साहेबांना जितके धन्यवाद द्यावं तितके कमी आहे, कारण मी त्यांच्यात सिम्पल लिव्हिंग बट थिंकिंग आहे. बघा, एवढा वाढदिवस असून सरांनी नवासुद्धा कपडा अंगावर घातला नाही. आज एवढे मोठे बॉस आहे घाटीचे, निदान नवे कपडे तर घातले असते. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्यात बघतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांच्यात बघतो, म्हणून मला ते डीन आवडते. मी त्या डीनसाठी सदैव अ, सदैव माझं आयुष्य असं डीन साहेब जोपर्यंत ते आहे तोपर्यंत त्यांचा ऋणी राहील, कारण आज अप्रतिम काम आपल्या संभाजीनगरच्या घाटीमध्ये टाकलं, याचा मला गर्व आहे.
परत एकदा परत एकदा त्यांना शुभेच्छा.
मी पुन्हा एकदा माझ्या पक्षाकडून आणि माझ्या शिवआरोग्य सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून, मान्यवरांकडून डीन साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
डॉक्टर सुक्रे अ, डीन अ, घाटीचे, आज यांचा आज वाढदिवस आहे. सर, काय म्हणाल एका मिनटात?
पहिले कट करू आणि.